मुंबई शहरात एका महिलेची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या महिलेचा गळा चिरून हत्या करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या प्रकरणी मिळालेल्या अधिक माहितीनुसार महिलेचा पती रात्रीच्या शिफ्टसाठी ड्युटीवर गेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा घरातील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याची पत्नी घरात रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. यानंतर पतीने पत्नीच्या हत्येची माहिती पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचलं. पोलिसांनी पंचनामा करून महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला. तसेच घटनास्थळावरून आवश्यक पुरावे गोळा करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हे संपूर्ण प्रकरण मुंबईतील विक्रोळी पूर्व भागातील असल्याची माहिती आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार ही महिला तिच्या पतीसोबत येथे राहत होती. सूरज निर्मल असं मृत महिलेचं नाव असून ती पतीसोबत राहत होती. रात्रीच्या शिफ्टचं काम करून पती दुसऱ्या दिवशी पहाटे साडेपाच वाजता घरी परतला तेव्हा ही सारी घटना उघडकीस आली. घरात प्रवेश करताच त्याला पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. हे पाहून त्याला मोठा धक्का बसला. मिळालेल्या माहितीनुसार या छत्तीस वर्षीय महिलेची गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. यानंतर पतीने तातडीने मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला फोन करून या घटनेची माहिती दिली. या हत्येची माहिती मिळताच पोलीस पथकही तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांसह श्वान पथक, फिंगरप्रिंट आणि फॉरेन्सिक लॅबचे पथकही घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे.